आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मुक्ताईनगर नगरपरिषद निवडणुकीदरम्यान मोठा गोंधळ झाल्याचा आणखी एक व्हिडिओ समोर आला आहे. शरद पवार गटाच्या रोहिणी खडसे या मतदान केंद्रात खुर्ची टाकून पोलिसांशी वाद घालत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे.
काय करताय, 12पासून आता एकदम व्यवस्थित चालू आहे आणि सर्वांना बाहेर काढलेलं आहे.
साहेब, कोणी बाहेर निघालेलं नाहीये. सगळी लोक इथे सगळी लोक इथे इथे पद्धत नाहीये.
कोणी नाही, कोणीच नाही ताई. माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना. मी सर्वांना ऐका ना, मी सर्वांना काढतो.
नाही, नाही, माझं म्हणणं आहे तुम्ही
सर्वांना काढतो, सर्वांना काढतो.
रोहिणी खडसे यांनी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मतदान केंद्रात गर्दी केल्याचा आरोप करत कार्यकर्त्यांना बाहेर काढा, मग मी जाते असे पोलिसांना सांगितल्याचे व्हिडिओत दिसते. मुक्ताई प्रभाग क्रमांक 1 मधील या मतदान केंद्रावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचा एकही उमेदवार निवडणूक लढवत नसतानाही त्या प्रत्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होत्या. या दरम्यान त्यांची पोलिसांशी बाचाबाची झाली असून त्याचे दृश्य आता व्यापकपणे व्हायरल होत आहे.
गेल्यानंतर जर ते नाही गेले ना, तर तुम्ही पण या परत. मी काय म्हणत नाही, ते जर नाही गेले ना, आपल्याला जर काय बाहेर आपण गेले
असला आम्ही कसं सहन करायचं?
नाही, नाही, बाहेर बाहेर जर गेल्यानंतर जर ते नाही, आम्ही येऊ देत नाही ना.
गाड्या येतील. कार्यकर्ते जोरजोरात ओरडतायत.
असं करायलाच नाही पाहिजे कुणी, परंतु
कार्यकर्ते ओरडतायत, तिकडनं शिट्ट्या वाजवतायत, तुमच्या पोलीस यंत्रणेच्या समोर शिट्ट्या वाजवतायत, जोरजोरात ओरडतायत, मग कसं करावं आम्ही?
ठीक आहे, चला ना, आपण पण चला, त्यांनाही जाऊन सांगतो तुम्ही.
बातमीला लाईक करा, शेअर करा, आमा चॅनलला सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका.